आणि नाशिकमधील जिल्हा रुग्णालयामध्ये काय परिस्थिती आहे, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर वैद्य यांनी.
गेल्या महिन्याभरात जवळजवळ तीन लाख आणि गेल्या चार महिन्यात आठ लाख रुग्णांनी जिल्हा सरकारी रुग्णालय किंवा इतर रुग्णालयांचा आधार घेतलाय आणि उपचार करून घेतलेत. याच्यामध्ये विशेषतः मलेरिया, डेंग्यू, तापाचे आणि साथीच्या आजारांचे रुग्ण मोठ्या संख्येनं आहेत. आपण बघू शकतोय जिल्हा रुग्णालयातली ही सगळी रांग. खरं तर ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था जी आहे आरोग्याची आरोग्याची जी व्यवस्था आहे ती फारशी चांगली नाही आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना ग्रामीण भागातून उपचारासाठी थेट जिल्हा रुग्णालय गाठावं लागतं आणि त्याच्यामुळे सकाळपासून या ठिकाणी अशा पद्धतीनं रुग्णांची रांग लागलेली असते. जिल्हा प्रशासन जे आहे, आरोग्य व्यवस्था जी आहे ती औषध पुरवठा मोठ्या प्रमाणावर आहे आणि व्यवस्थितरित्या हे सगळं नियोजन केलं जात आहे असा दावा करतीये. परंतु शहरात बरी परिस्थिती असली तरी सुद्धा ग्रामीण भागात मात्र प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये अजूनही डॉक्टरांची उपस्थिती नसते, हा एक मुख्य प्रश्न आहे. विशेषतः जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या आरोग्य विभागांमध्ये औषधांचा आणि कर्मचाऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर तुटवडा आहे. त्याच्यामुळे रुग्णांना थेट शहराची आणि जिल्हा रुग्णालयाची वाट धरावी लागते. ग्रामीण भागातच नाही तर खुद्द नाशिक शहरात सुद्धा आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा झाल्याचं पाहायला मिळतं. गेल्या दोन दिवसापासून त्र्यंबकेश्वर गावामध्ये उपकेंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे तिथे डॉक्टर उपस्थित नसल्यामुळे स्थानिक लोक आंदोलन करतायत. इतकंच नाही तर शहरामधलं महानगरपालिकेचं सर्वात मोठं जे हॉस्पिटल आहे बिटको हॉस्पिटल, या ठिकाणी हॉस्पिटलमधूनच औषधांची चोरी होत असल्याचा आरोप स्थायी समितीच्या काही सदस्यांनी आणि नगरसेवकांनी केला आहे. या सगळ्या संदर्भात चौकशी करण्याचे सुद्धा निवेदनं त्यांनी आयुक्तांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे आरोग्य व्यवस्थेमध्ये असलेले हे जे लूप होल्स आहेत हे दूर करणं हे शासनासमोरचं फार मोठं आव्हान असणार आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, नाशिक.